आणि मम्मा हळद तर टाक. हळद.
हळद नंतर टाकते. आणि मग आपण लगेच खाऊया हे, कारण की मला तर गरमागरम आवडतात. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्षा.
तर हे बघा माझं पेन्सिल बॉक्स गिफ्ट.
हो, कोणी गिफ्ट केलंय तुला? रिटर्न गिफ्ट आले ते.
आदित्य दादाच्या मम्मी.
हो का, ठीक आहे, करायचं चालू आता.
हा.
तर हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्षा.
श्रेयांश.
स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे.
You get what?
तर चला, आज आहे सॅटर्डे आणि आता वाजलेले आहेत 12. तर 12 वाजून गेलेले आहेत. आज सॅटर्डे होता आणि आमचं आज सगळं निवांत चाललं होतं, कारण की श्रियांशला आज स्कूलला सुट्टी होती.
हा.
हो ना, तर मुलांना सॅटर्डे संडे सुट्टीच असते मोस्टली. मग श्रियांचा tiffin नव्हता आणि आज यांना पण tiffin नव्हता, त्याच्यामुळे सगळं निवांत चाललंय आमचं, लेट लेट. हो ना. तर मग श्रियांशनी मी छान झोप काढली. श्रियांशनी नाही काढली म्हणता यायचं, रोज स्कूल असल्यावरती 6:30 7:45ला उठतो आणि आज स्कूल नव्हतं. तर साहेब किती वाजता उठलेले तुम्ही आज?
6 वाजता.
सकाळी 6 वाजताच उठून बसलेला. मला पण उठवलेलं, म्हणलं मी झोपते बाबा, तुझं तू बघ. हो ना.
आणि आम्ही दोघं चहा पिलो.
हो. तर मग चला, तर आज दिवसभरात काय काय होतंय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळं आवरलेलं आहे, तर पसारा पण आवरलेला आहे.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
करता.
हो ना. मग श्रियांशचे नवीन नवीन व्हिडिओ पण तुम्हाला पाहायला भेटतील.
गुड.
आणि सबस्क्राईब केलंय तर बेल आयकॉन पण दाबा, कारण की लगेच आपला व्हिडिओ आला की तुम्हाला समजेल. हो ना.
Bye bye.
तर मग चला, बाय बाय लगेच.
Bye bye.
तर चला, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, तर फ्रेश झालेलो आहोत.
Spiderman.
नाश्ता वगैरे काही नाही केला, डायरेक्ट जेवणच केलेलं आहे. आणि म्हणलं आता चला श्रियांचा अभ्यास घेऊया. थोडीशी कामं राहिलीत, पूर्णच झाली तसं नाही, परंतु ती मग नंतर करेल.
हो.
तर त्याच्या आधी श्रियांचा अभ्यास घेऊया. तर काय काय होमवर्क आहे आज,
काय?
काय काय तुला? तर चला काय काय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. सो स्टे ट्यून गायज. तर मग चला आता श्रियांचा थोडासा अभ्यास घेते.
चला आता.
तर 1 वाजलेले आहेत, मग थोडासा याचा अभ्यास घेते आणि मग तिथून पुढं आपलं पुढचं रुटीन चालूच होईल. तर आज सॅटर्डे आहे, परंतु होमवर्क वगैरे देतात टीचर आत्ताच. तर श्रियांशला काय आम्ही बाहेर ट्युशन वगैरे नाही लावलेले, तर मग त्याच्यामुळे मग मी घरीच त्याचा होमवर्क घेत असते. हो ना.
तुला आवडतं का होमवर्क करायला?
हा.
आणि कोण घेतं तुझा मग होमवर्क घरी?
मम्मा.
छान घेते का? तुला आवडतं का होमवर्क करायला? हो थांब आता, ते त्यांनी नाही ड्रॉइंग करायचं, त्याला कलर द्यायचा, ऐकायचं सांगितलेलं, ठीक आहे.
कलर.
हो त्याला कलरमध्ये द्यायचं. तर त्याच्या बुकमध्ये असतं GK वगैरे पण येताना, EVS आहे, थांब हे कलर द्यायचं पण आहे ना. आणि मग कलर, आणि तुझा फोटो दाखव सगळ्यांना. हा तुझ्या बुकमध्ये नाही का आपण तुझा फोटो चिपकवला ना, काढायचा नाही तो. तर तुम्ही
तर बघा माझा फोटो.
पाहू शकता इथे श्रियांचा आम्ही म्हणलं स्कूलचा तो फर्स्टच फोटो होता EVS GKमध्ये माय सेल्फमध्ये. तर मग म्हणलं चला त्याचा स्कूलचा जो फर्स्ट डे आहे तर तो चिपकूयात. तर मग आपण तो चिपकवला हो ना.
आणि तू काढायचं कधी?
नाही काढायचं, राहू दे की तसंच, तुझ्या नोटबुकमध्ये तसंच राहील तो.
नको ना. हा.
आणि मग आता काय शिकायचं आहे? होमवर्क काय दिलास? 1 to 10 तर झालंय ना कालच,
हा.
आणि ABCD तर नाही आहे आज.
हा.
तर ABCD म्हणजे श्रेयांशला मी पहिले मी बिग लेटर शिकवलेले श्रेयांशला, म्हणजेच कॅपिटल लेटर आपले A to Z, परंतु स्मॉल लेटर घ्यायचं म्हणजे नाही का माझ्या असं डोक्यातूनच गेलं की त्याला स्मॉल लेटर पण घ्यायला पाहिजे, परंतु आता आहे त्यांना आणि जास्त नाही आता मला वाटतं एवढ्या मंथ एंडपर्यंत हे मंथ वाईज त्याचे बुक आहेत, तर डीपर्यंतच आहे, स्मॉल डी लास्टला. तर मग एवढं होल जाईल एका महिन्यामध्ये, एवढं काही इश्यू नाही आहे. काय
ते किती मम्मा?
हो ते काउंट करायचं ते लास्टला आहे, तू सध्या जे आहे ना तर तेच कर.
नाही नाही.
तर आता श्रेयांचं हिंदी स्टार्ट झालंय ना तुझं, मग तुला पॅटर्न शिकवतात आता लाईन्स वगैरे, तर ते शिकवणार सगळे. आणि मग त्याच थांब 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 लगेच नाही, ते टीचरने दिलंय का तुला? नाही दिलं. टीचर इथं देतात, होमवर्क असेल क्लासवर्क असेल तर त्या इथे लिहितात, समजलं? इथं कसं लिहिलंय बघ, हा होमवर्क होता ना 1 to 10 वाला, तर तो तुझा कालच कंप्लीट झाला. आणि हा सन हा ड्रॉ करायला दिलेला, ठीक आहे. आणि आता तुझं नेक्स्ट चालू होईल ना तर इथं आपला फॅमिली फोटोग्राफ लावायचा आहे, तर तुम्ही पाहू शकता इथं फॅमिली पिक्चर पण लावायचं आहे. आपल्या फॅमिलीमध्ये कोण कोण कोणाकोणाचा लावणार मग इथं तू फॅमिलीमध्ये?
तुझा फोटो लावू. थांब, तुझा फोटो लावू.
अरे ड्रॉ नाही करायचं मम्माला, मम्माला ड्रॉ नाही करायचं, मम्माचा एखादा छानसा फोटो घ्यायचा आणि तो तिथे लावायचा, ठीक आहे.
मग मग माझा घेऊ का?
तुझा पण, कारण की तू तर फॅमिलीत येतोच ना, मग तुझा पण येणार, ठीक आहे. तुझा माझा आणि पप्पाचा लावायचा. अरे don't do that ना, टीचर तुलाच ओरडतील हा. इकडे काढ तू रफ नोटबुकमध्ये काढ. वा कोण आहे?
लियान.
श्रियांश. आणि श्रियांशला नाक नाहीये.
नाही ना काकू.
आणि हे
नाही.
आणि तुला सांगते नाक कसं बनवायचं. हे बघ, फक्त असं अशी एक लाईन ओढायची आणि असं ओढायची. ठीक आहे. हां, तर तुम्ही पाहू शकता श्रियांशनी कसं त्याचं चित्र काढलं.
कुठला नाही श्रियांश.
श्रियांश इरेजर कुठे आपला?
हा
चला बास, आता जो होमवर्क दिलाय तर तो कम्प्लीट करूया. ठीक आहे. नोट आहे बघ कसं केलंय मी. असं नोटबुक नाही करायची. हां, आता 1 to 10 तर झालंय ना आपलं.
हा.
ह्या नोटबुक मध्ये नव्हतं दिलं, पण मम्माने तुझ्याकडून एक्स्ट्रा वर्क ते करून घेतलं. चालेल, तुझी प्रॅक्टिस झाली पाहिजे ना. तर चला आता श्रियांशचं मॅथ्सचं चालू झालेलं, इंग्लिश पण चालू झालेलं आणि हिंदी एक सब्जेक्ट आहे, तर मग त्याचं पण चालू झालं ना कालपासून. मग आता त्याचा होमवर्क दिला आहे. तर स्टार्टिंगला दिलेत पॅटर्न्स, म्हणजे जे आपल्या लाईन्स असतात, स्लँटिंग लाईन वगैरे, स्ट्रेट लाईन वगैरे. ए तसं नाही करायचं, बॅड हॅबिट. तर मग ते करून घेते. तर चला चला आता हे बघ, आता ही नोटबुक वेगळी आहे, टीचरनी तुला सांगितलंच असेल ना. तर फक्त ह्या दोनच लाईनच्या तू मध्ये लिहायचं काही पण. आता तू आई शिकलाय ना, बोलून दाखव.
Y आ
हा, अ अननस असं बोलून दाखव.
अ अननस. आ आई ई इमारत ई लिंबू उ उखळ उ ऊन. अजून
अजून काय?
ई लिंबू
ते झालं. उ उखळ.
उ उखळ ओ काय
ओ काय? ओ ओट.
अ अ
पुढे औ औषध.
औ औषध अंगठी.
अम हा, मग त्याच्यानंतर आहा,
आहार
स्वतः. हो, गुड. तर मी पुढचं त्याच्यामध्ये अजून थोडेसे ॲड आहेत, तर ते मी तुला मध्ये शिकवलेलं मला वाटते ना, तू विसरला आता, बरेच दिवस रिव्हिजन आहे ना. हे काय पण बडबड. स्ट्रेट लाईन खाली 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 काय काढतोय ते? ते टीचरने हे करून दिलेलं तसं करतोय का? तसं नाही करायचं, स्ट्रेट लाईन काढायची. सरळ लाईन ओढ नाही अशी. टीचरने कशी ओढली अशी, इथपर्यंतच ओढायची, एवढी मोठी नाही ओढायची. ठीक आहे. या हा, अजून त्याच्या शेजारी एक ड्रॉ कर. वा, आता अजून याच्या शेजारी एक ड्रॉ कर. Good boy. चल टॉमी.
गुड बॉय. इथे जवळ जवळ. हां. अजून तीन तीन केलेत ना पॅटर्नमध्ये, तीन तीनशे. चला तर मग मी असा श्रियांचा सगळा अभ्यास घेते, तर आम्ही त्याचा सगळा होमवर्क जो आहे तर तो कंप्लीट करतो. आणि मग उद्या काय संडे, मग उद्या एवढा टाईम नाही भेटणार, उद्या थोडंसं रिव्हिजन घेईल त्याचा, कारण की मग मुलांचं काय होतं, रिव्हिजन नाही ना घेतली तर मग ते विसरून जातात. तर मग चला हे आम्ही कंप्लीट करतो आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत.
अरे आई, अरे मम्मा, चार बनवतो.
अरे तीनच बनवणार किचन.
नाही, चार.
ओ my God, एवढे कशाला बनवले आहेत? थ्री थ्रीच पाहिजेत आपल्याला. इथे इथे थ्री बनव. येतं म्हणून जास्त शायनिंग नाही करायची, ठीक आहे? इथे तीन बनव.
A few moments later.
तर चल काय थांब.
माझं एकत्र झालंय, माझं एकत्र झालंय म्हणून मी ठेवून दिलं, जेवून झोपतो.
हो, जेवणार तो आता. तर मग चला आता श्रेयांचं थोडंसं होमवर्क राहिलं आहे, मग तो आम्ही इव्हिनिंगला कंप्लीट करू. तर आता 2 वाजलेले आहेत आणि बाहेर पाऊस चालू झाला आहे ना, मग पाऊस चालू झाला बाहेर.
कुलुक कुलुक.
आह मंकी. आणि मग आता जेवण वगैरे करतो आणि मग आपण आराम करू.
तुम्हाला मारते ना म्हणून मी तुम्हाला मारते ना, म्हणून मी तुझ्या कानात कुलुक बोलणार.
हां, किती मारते मी तुला? थोडं मारते का जास्त मारते?
जास्त.
हो, मारणं कशाला म्हणतात माहिती आहे ना?
असे मार.
तसं नाही, असं मारल्या मारणं नाही म्हणत. त्या दिवशी मामाला मारून दाखवलंय ना कसं मारतं, हा त्याला मारणं म्हणतात.
असं.
मग मी तसं मारलंय का तुला अजून?
हे बघ, असं मार. मग मी असं नाही सांगितलं, असं जोरात मारलं तर तुम्हाला मारलं असं बोलायचं.
मग मी नाही मारलं ना तुला तू?
नाही, हळूच मारलं.
हां हां.
आणि अभ्यास नाही केला तर असं छप्पल मारते.
ठीक आहे, चालेल. मग आता श्रेयांशला मी मार द्यायला चालू केलंय, कारण की काय होतं, लहान मुलांचा अभ्यास घेणं खूप कठीण आहे म्हणजे. तर चला तर मग श्रेयांश बोलत होता, मम्मा थांब तू बोल, मी तुझा बॅक कॅमेराने व्हिडिओ घेतो, परंतु त्याला अजून असं व्यवस्थित क्लिअर जमत नाही. तर मग त्याच्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. आणि आता जास्त पण नाही बोलत, कारण की बाहेर मोठा पाऊस चालू झालेला आहे आणि आपल्या खाली पत्र असल्यामुळे गॅलरीला ते एक्स्ट्रा पत्रा वगैरे लावतात ना, मग त्याच्यामुळे त्याच्यावरती पाऊस पडला की खूप जास्त आवाज येतो. तर मग चला आता जेवण वगैरे करतो, आराम करतो आणि मग संध्याकाळीच बोलते तुमच्यासोबत.
पावसाचा फोटो.
पाऊस दाखवायचा आहे, तर मग चला तुम्हाला पाऊस दाखवते.
हा हा दोस्त, चला.
श्रेयांचं मन नाही तर दोस्तो. तर तुम्ही पाहू शकता पाऊस चालू आहे.
आणि हा आपला व्ह्यू सोसायटी, आपली जी हॉलची गॅलरी आहे तर त्याच्यामधून हा व्ह्यू दिसतो. या बिल्डिंगच्या मागे खूप छान व्ह्यू होता, जो की आता आपल्याला दिसत नाहीये ही बिल्डिंग झाल्यामुळे. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि आता मी रेडी झालेली आहे. तर श्रेयांश काय अजून उठला नाही आहे, तर मग पाहू तो उठल्यावरती थोडंसं नाश्ता वगैरे करू आणि मग पुढचं काय रुटीन असेल तर ते चालू होईल. तर पाऊस नाही आहे तर बोललो होतं त्याला खाली खेळायला न्यावं, परंतु काय होतं मग अशीच पाऊस येऊन गेला आणि खाली सगळं असं चिकचिक चिकचिक झाले आणि पावसाळ्यात मग बाकीचे प्राणी पण बाहेर येतात. कालच आमच्या सोसायटीमध्ये मोठं साप निघालेला, तर मग म्हणलं नको, मुलं कसं कुठं पण खेळतात, एका जागेवरच खेळत नाही. तर मग म्हणलं आज नको खाली जायला. तर पाहू तो उठल्यावरती मग थोडा वेळ वगैरे बोलला तर जाईल, आणि पण अंधार पडल्यावरती पण मग नको वाटतं. तर चला मग पुढे काय काय होतंय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर म्हणलं आता कॉफी पिवावं, कारण की वातावरण छान आहे. तसं तर चहा पिण्याचंच वातावरण आहे, परंतु रोज चहा पिऊन पिऊन पण साईड इफेक्ट होतात. आपण पावसाळ्यात पितो जास्त चहा, परंतु कसं एखाद्याला नाही सूट करत. तर मी तर मोस्टली टी लवर नाहीच आहे, कधीतरीच मला चहा पियायला आवडतो, परंतु सारखा सारखा पिला की मग त्याचे लगेच मला साईड इफेक्ट होतात. तर चला तर मग मगाशी श्रेयांचा अभ्यास वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करून आराम केला. तर तुम्हाला सांगितलंच असेल, लहान मुलांचा अभ्यास घेणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे आणि कसं खूप सगळे पेशन्स वगैरे ठेवावे लागतात, कारण की तसं श्रेयांश कसं लवकर ग्रास्प करतो, परंतु तरी पण पेशन्स तर ठेवावेच लागतात. तर मग चला आता मस्त कॉफी वगैरे पिते, श्रेयांशला उठवते आणि मग पुढे काय काय होते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायला. चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर मग अशी छान आम्ही कॉफी वगैरे घेतली आणि मग थोड्या वेळाने मी आणि श्रेयांश गेलो खाली. तर श्रेयांश थोडा वेळ खेळला, थोडंसं लेट गेलेलो.
आणि मम्मा, हे ना potato चे चिप्स बनवायचे.
हो तर
पप्पा चिप्स बनवणार आहे मम्मा.
हो तू खाणार का?
भाजी नाही, चिप्स बनवणार आहे.
हो बघ आता चिप्सवाली भाजी बनवते.
हा.
अब देख तू मेरा मॅजिक हा.
हा, ठीक आहे मम्मी.
ओके तर मग चला श्रेयांशच्या काही गप्पा चालूच असं, हात नको नाही घालू त्याच्यामध्ये, मम्माला आवडत माहिती आहे ना, शांत बसायचं तिथं फक्त. ओके
मग साफ व्हायला म्हणून मिक्स करताय.
केलंय मम्माने सगळं. तर चला तर मग आत्ता वाजलेले आहे 8:30, तर 8:30 वाजून गेलेत. तर आल्यावरती
मला नाही आवडत हात घातलेलं.
तर मग आल्यावरती भाकरी वगैरे करून घेतल्या, तर भाजीचा प्रश्न असतोच. तर सॅटर्डेला मोस्टली आमच्याकडे अंडा वगैरेच असतं, परंतु आज अंडे अवेलेबल नव्हते आणि मी यांना सांगायचंच विसरले.
मम्मा, हे फ्रीजचं परत तुटलं.
तर मग चला म्हणलं काहीतरी असं चमचमीत खाऊशी वाटलेलं, तर म्हणलं एक बटाटा करूया. तर मग मी काय करते, असे बटाट्याचे स्लाइस करून फक्त हळद, मीठ, जिरी मोहरीची हे देऊन फक्त फ्राय केले ना तरी खूप टेस्टी लागतात. लहानपणी लहानपणी तर मी हे खूप खायचे, म्हणजे माझ्या डब्याला आठवड्यातून दोनदा तरी हीच भाजी असायची, कारण की खूप कमी भाज्या खायचे मी आणि त्याच्यातली त्यात ही माझी फेवरेट असायची. तर मग चला कसं करते काय करते ते तुमच्यासोबत झटपट शेअर करते.
माझं पण फेवरेट आहे मम्मा. मम्मा, माझं पण फेवरेट आहे.
तर आता स्कूल चालू झालंय, तर लहान मुलांच्या डब्याला सकाळच्या गडबडीत पण आपण ही quick भाजी करू शकतो आणि लहान मुलं ही भाजी आवडीने खातात. तर मग चला,
मम्मा, स्कूलला जातोय, मला चिप्स दे.
हो चिप्स देऊ,
चिप्स लवकर लवकर संपणार.
हो. तर चला मग हा पॅन मी श्रेयासाठी आणलेला म्हणला. तर म्हणलं आता स्कूल चालू होतंय तर त्याच्यासाठी असं काही झटपट बनवायला किंवा याचा आकार पण थोडासा छोटाच घेतलाय, म्हणजे त्याच्यापुरती काही थालपीठ वगैरे बनवायला किंवा चिला वगैरे बनवायला होईल, तर ह्या हिशोबाने मी घेतलेला. तर मग चला आज त्याचं उद्घाटन करते माझ्या फेवरेट भाजीने. तर ही दुसरी कशाची भाजी नसून बटाट्याची आहे, चमचमीत
आणि थोडं हा
बटाट्याच्या चकल्या बोलू शकतो आपण. तर अशी चमचमीत अशी भाजी बनवते.
चकल्या.
तर कशी बनवते काय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच, त्यासाठी आपला व्हिडिओ पर्यंत पहा.
शेवटपर्यंत पहा.
तर तुम्ही पाहू शकता आता आपला पॅन छान गरम झालेला आहे. आता मी याच्यामध्ये तेल ॲड करते,
मम्मा, तेल नाही, तेल.
ऑइल.
नाही, तेल.
तर याच्यासाठी चकल्या बनवायला थोडंसं एक्स्ट्रा तेल लागतं, तर त्या हिशोबाने.
मम्मा, हे तेल कसे हलते?
आणि याच्यामध्ये मस्त जिरी आणि मोहरीची छान कडक हे द्यायची.
आणि मम्मा, हलत तर का हलत?
हळद नंतर टाकते, मागे सरक तू थोडासा. तर छान असा तडका द्यायचा याला आणि हे फक्त पाण्यातून काढून याच्यामध्ये ॲड करायचं.
मी पण टाकू? मी पण टाकू का?
नको,
बस बस.
जास्त होतील, पॅन बारीक पडेल ना.
आता पाय फेकू का? फेकू? ठीक आहे, मी पण फेकते.
ठीक आहे, ठीक.
हे घे.
ठेव का? Thank you. Good boy. मम्माला हेल्प करते तू.
हा.
भूक लागली का तुला?
हा.
खूप का थोडीशी? तर चला आता हे थोडंसं असंच परतून घेते. मग आपण त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लाल तिखट ॲड करू आणि थोडंसं वरून मी फ्लेवरिंगसाठी चिकन मसाला टाकणार, कारण की टेस्ट छान आली पाहिजे. तर पटापट करून घेते, म्हणजे जेवण करू. तर आज काय जास्त भूक नव्हती, तर मग म्हणलं हा बेत छान होईल आणि छान टेस्ट पण येईल. तोंडाच्या टेस्टसाठी चाललंय हे सगळं, नाहीतर भूक काय जास्त नव्हती. झोप आली का रे तुला? 6 वाजता उठलाय, 9 तरी वाजू दे.
9नी झोपायचं आणि 6नी उठायचं.
तर चला आता थोडंसं मी हे छान परतून घेतलंय. तर आता याच्यामध्ये मी मीठ टाकते.
मी पण टाकते.
तर आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड करू.
मम्मा, मम्मा,
आता ह्या पॅनमध्ये असं छान कडक होतंय का नाही मला नाही माहिती, नाहीतर मी आपला भाकरीचा जो ॲल्युमिनियमचा तवा असतो तर त्याच्यामध्ये करते ना, तर त्याच्यामध्ये मस्त असं कडक व्हायचं. तर आता पाहू, आपल्याला मोठ्यांसाठी कडक करू शकतो आणि लहान मुलांसाठी थोडंसं असं सॉफ्ट पण ठेवू शकतो आपण, परंतु कडक झाल्यावरती मस्त टेस्ट येते.
मम्मा कधी बनवायची? का असं ठेवलं झाकून?
तर आता हे मी 5 मिनिट छान याचं वाफेवरती शिजून घेते. बिना पाणी टाकताच हे आपल्याला शिजवायचं असतं, त्याच्यामुळे काय करायचं, वाफेवरती शिजवायचं आणि थोडेसे चकल्या पातळ काढल्या की मग ते लवकर सॉफ्ट होतं. बटाटे शिजायला काही जास्त टाईम नाही लागत. तर मग चला 5 मिनिट छान याची वाफ काढून घेते आणि मग आपण पुढे पाहूयात process.
A few minutes later.
तर चला आता 5 मिनिट झालेले आहे, तर तुम्ही पाहू शकता छान अशी एक वाफ काढून घेतलेली आहे. आणि छान याचा मग काय होतं, फ्लेवर जो असतो आपला जिरा आणि मोहरीचा, तर तो पण छान बटाट्याला लागला जातो. आणि थोडंसं दम दिल्यासारखं केलं की मग त्या पदार्थाची चव पण छान वाढते.
मम्मा, ही वाटी घेतली.
तर चला आता आपण मध्ये थोडंसं स्पेस करूयात. लगेच जेवायचं, थांब थोडासा टाईम लागेल. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी मी इथे मध्ये थोडंसं तेल टाकलंय, कारण की या तव्यामध्ये काय होतं असं मध्ये तेलच राहत नाही. आणि तर मग या तेलामध्ये मी टाकणार हळद.
हळद आता हळद टाकणार आहे.
हो.
हे बघ मम्मा, मी कसा टाकलं दिसतंय.
आणि त्याच्यानंतर हा जो आपला घरचा मसाला आहे तर हा मसाला पहिले मी तेलात छान असा परतून घेते, हळद आणि मसाला.
हे बघा पप्पा, मी कसा टाकलं दिसतंय.
आणि मग त्याच्यानंतर आपण सगळे हे बटाटे आहेत तर त्याला मिक्स करू.
तर आता हे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता याच्यानंतर मी गॅस फुल करणार आणि झाकण वगैरे काहीही न ठेवता आपण हे छान असं परतून घ्यायचं, कारण की थोडासा क्रंचीनेस आला पाहिजे. आता झाकण नाही ठेवणार, आता मग ते सॉफ्ट होऊन जातील. तर मग चला छान असं त्याला क्रंचीनेस आणते आणि मग सगळी प्रोसेस झाली की वरतून आपण त्याच्यामध्ये चिकन मसाला ॲड करू, म्हणजे छान त्याची टेस्ट वाढेल. तर चला हे सगळं करून घेते आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे काय होतं जे वरच्या स्लाइस आहेत तर त्या खाली जातील, त्या पण छान क्रंची झाल्या पाहिजे. चला मग करून घेते आणि मग नंतर दाखवते तुम्हाला कसं होतं ते.
A few moments later.
तर चला तर मग मी हे छान व्यवस्थित असं कुक करून घेतलेलं आहे. तर मला असं थोडंसं एक्स्ट्रा डार्क लागतं, तर तुम्ही कमी पण डार्क करू शकता. म्हणजे काय होतं ते छान क्रंची होतं आणि असं खायला पण छान वाटतं थोडंसं ओव्हर कुक झाल्यावरती. तर मग चला वरतून मग मी टेस्टिंगसाठी थोडंसं चिकन मसाला ॲड करते, म्हणजे काय होईल छान टेस्ट येईल. आणि मग त्याच्यानंतर 1-2 मिनिटच गॅसवरती ठेवते आणि मग आपण लगेच खाऊयात हे, कारण की मला तर गरमागरम आवडतं, थंड पण छान लागतं, कारण की स्कूलमध्ये ऑप्शन नसायचं, थंडच खावं लागायचं. तर आता ऑप्शन आहे तर मोस्टली मी गरमागरमच जेवण करते. तर मग चला छान गरमागरम आस्वाद घेऊयात याचा मॅच पाहता पाहता. तर मॅच चालू आहे, तर मग चला आता मस्त मॅच पाहता पाहता पाहूयात कोण जिंकते आज. तर इंडिया जिंकन अशी तरी इच्छा आहे तुमची, तुमची काय इच्छा आहे? हां
जिंकलंच पाहिजे ना.
हो. आणि चान्सेस काय, फक्त इच्छा असून फायदा नाही ना.
आहे, चांगला स्कोअर झालाय.
हो ना. तर चला मग आता रोहित शर्माची तर विकेट गेलेली आहे, तर आज विराट कोहलीकडे सगळ्यांच्या आज अपेक्षा असतील विराट कोहलीकडून. एवढे दिवस बिचाऱ्याला ट्रोल करत होते आणि फक्त त्यालाच नाही ट्रोल करत, आमच्यासारखे जे त्याचे फॅन्स असतात त्यांना पण ट्रोल करतात. ठीक आहे, आता काय आहे, आम्हाला काही फरक नाही पडत. असं पण विराट कोहली फक्त खेळतोय याच्यातच मी तर समाधानी असते. 0वर आउट हो नाहीतर 100वरती आउट हो, ऑफकोर्स जास्त स्कोर केलं छानच वाटतं, परंतु आता नाही झालं म्हणजे काय करणार आहे ना. तर आम्ही फक्त तो आहे याच्यातच आनंद आहे आमचा. तर असो, तर मग चला मस्त गरमागरम जेवण करतो आणि मग मॅच झाल्यावरती बाहेर जाऊया थोडंसं. तर आज सॅटर्डे आहे, तर यांना म्हणलं की मॅच संपल्यावरती बाहेर जाऊयात. तर काय करतोय बाहेर जाऊन तुम्हाला बदलापूरचा नाईट व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करेल. रात्री बदलापूर कसं दिसतं ते पाहूयात आपण. तर चला पहिले जेवण करून घेते आणि मग नंतर पुढचं शेअर करेल. तर चला तर मग मगाशी आमचं छान जेवण वगैरे झालं, थोडा वेळ बसलो, 10 वाजता पाणी येणार होतं परंतु आज ते कॅन्सल झालेलं आहे. तर मग चला आता 10:15 वाजून गेलेले आहेत, 10:25 झालेत. तर मग म्हणलं चला बाहेर फिरून येऊ. तर इकडे मॅच चालूच आहे.
नाही मम्मा, फिरून नाही खायला बोलली होती ना तू?
तर काय हां, तर आम्हाला icecream खायला जायचं आहे. सॉरी बरं का, फिरायला नाही जायचं. पण तू काय पाहतोय ते? तुझं नाव टाकलं म्हणून शायनिंग करतोय. माझा फोटो आहे बघ पुढे. तर मग चला थोडंसं बाहेर फिरून येऊयात आणि मग पुढे काय काय होतंय, आम्ही काय काय करतोय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला पहिले आपण निघूया.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young.
तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आत्ताच आम्ही बाहेर जाऊन आलो आणि पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे मग लवकर आलो. तर icecream खायला गेलेलो. तर पावसाच्या नवीन नवीनच icecream खायला मजा येते, कारण की मग पुन्हा सारखा सारखा पाऊस झाल्यावर थंडी वाढत जाते, मग तशी मज्जा येत नाही. तर तुम्ही पाहू शकता आता थोडं थोडं पाऊस येतोय आणि मग थोडासाच राऊंड मारून आलो, जास्त नाही, कारण की श्रेयांश पण सोबत होता. तर मग म्हणलं चला लवकरच जाऊयात. तर चला मग असा होता हा आजचा आमचा दिवस आणि तुम्हाला कसा वाटला हा आजचा आमचा दिवस ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या पावसाचा आनंद घ्या. ये नको.